नमस्ते. श्री कृष्णार्पणमस्तू. Audio World आज सादर करत आहे जरीपटका. सन्माननीय सदस्यांनो, तुम्हाला इतिहासातील शिंदे घराणे ठाऊक आहेच. मोठा वाचण्यासारखा इतिहास आहे त्या घराण्याचा. पेशवाई संपेपर्यंत जी माणसे त्या घराण्यात निपजली ती सगळी एकाहून एक शूर. पाटील बाबा महाजी शिंद्यांचे नाव तर चहूखंडात गाजतेच आहे. त्याच शिंदे घराण्यातील एका अठरा वीस वर्षाच्या शूर तरुणाची गोष्ट, ज्याचे नाव जनकोजी शिंदे. मराठ्यांची सेना तळ देऊन बसली होती मैदानात आणि ते मैदान होते कुरुक्षेत्राचे. समोरच दुराण्यांच्या फौजांचा तळ होता. अटीतटीचे युद्ध होते. दोन्ही सेना दात ओठ खाऊन एक एकमेकांसमोर उभ्या होत्या. काही निकालच होत नव्हता. लढाईचा दिवस ठरतच नव्हता. जनकोजी शिंदे आपल्या तंबू बाहेर पडले. आपल्या सैन्यात हिंडायला लागले. कुणी आपली तलवार साफ करतोय, कुणी भाल्याची काठी पुसतोय, कुणी तिच्यावर तेलाचा हात फिरवतोय, कुणी आपले खोगीर दुरुस्त करतोय. सगळ्या छावणीवर उत्साहच उत्साह. सगळ्यांची तोंडे कशी प्रसन्न झाली होती. कारणच तसे होते. लढाईचा दिवस ठरला होता. सगळ्यांना लढाई मारल्याचा आनंद अगोदरच झाला होता. सगळ्या सैन्यावर नजर टाकून जनकोजी शिंदे आपल्या तंबूकडे परत फिरले. आपल्या अंथरुणावर पडले. पण झोप कुठली येते त्यांना? उद्या अटीतटीची लढाई. काय तो सोक्षमोक्ष व्हायचा उद्या. एक तर आम्ही जिंकू, मारून जाऊ एवढा डाव, अन न जिंकलो तर? हो, न जिंकलो तर काय, मरण मरून जाऊ इथे. पानपत ही पुण्यभूमी, इथे मेलेला स्वर्गात जातो म्हणतात, पण मागे हटायचे नाही. पहाटे पहाटे जरा डोळा लागला त्यांचा, तोच नौबत झडायला लागली. खडबडून उठले न जनकोजी शिंदे. देवाला नमस्कार केला. प्रातर्विधी आटोपले. न्याहारी झाली. हत्यारे कसली. बसले आपल्या घोड्यावर. मागे सगळे सैन्य येऊन उभे राहिले. तो दिवस होता बुधवार, पौष शुद्ध आठ, शके सोळाशे ब्याऐंशी. सगळे सरदार पेशव्यांभोवती गोळा झाले. त्यांनी सगळ्यांना सूचना दिल्या. तयारी झाली. ज्याची त्याची जागा ठरली. त्या जागेवर जो तो उभा राहिला. नौबती झडला युद्धाच्या. झाली गोळागोळीला सुरुवात. सैन्य एकमेकांना भिडली. ज्यांच्यासमोर जो होता त्यांच्याशी तो झुंजायला लागला. एकच धुरळा उडाला. माणसाला माणूस दिसेना. तशीच हातघाई सुरू झाली. कधी मराठे सरदार दुराण्यांना पार त्यांच्या सैन्यात नेऊन घालायचे, कधी यांच्यावरती पाळी यायची. दुपारपर्यंत काहीच निर्णय नाही लढाईचा. ज्याचे पारडे एकदा इकडे झुकायचे, एकदा तिकडे. तिसऱ्या प्रहरी मराठ्यांची सरशी होणार असे दिसू लागले. इब्राहिम खान हा जनकोजींचा नोकर. त्यांच्या तोफा धुडधुम धुडूम आवाज करीत आगे ओकायला लागल्या. त्यांचा आवाज झाला म्हणजे इराण्यांचे घोडे बुजायचे.
सावरता सावरता मुश्किल व्हायची त्यांना. पण तिसऱ्या प्रहरी विश्वासराव हत्तीवर बसून लढत होते. राजबिंडा विश्वासराव, एवढासा लहान छावा, पण तो छावा सिंहाचा होता. एवढ्या लहानपणी एकोणीसाव्या वर्षीच लढायची पाळी आली होती. पण भीतो कोण? गोळ्यावर गोळ्या सुटत होत्या त्यांच्या हौद्यातून. इतक्यात गोळी सू सू करीत आली. विश्वासरावांच्या छातीत घुसली. संपली जीवनयात्रा. विश्वासराव पडले. एकच ओरडा झाला, विश्वासराव पडले, विश्वासराव गेले. सदाशिवराव भाऊंच्या कानी गेली ही बातमी. आकाशच कोसळले त्यांच्यावर. पण रडायला वेळ कुठे आहे? लढायचे आहे त्यांना. विश्वासराव पडले. मराठी फौजेचा धीर सुटला. नेता गेला. आता कुणाकरिता लढायचे? एक एक पाय काढता घ्यायला लागला. दुराण्यांनी हे पाहिले. भली संधी सापडली त्यांना. ते भुकेलेल्या लांडग्यासारखे तुटून पडले त्यांच्यावर. डाव उलटला. आत्तापर्यंत हे दुराणी पळत होते, मराठी त्यांना ब बदडत होते. पण आता मराठे पळत होते आणि दुराणी त्यांचे वाभाडे काढत होते. इब्राहिम खानने शिकस्त केली. अर्धी दाढी जळली त्याची, पण तसाच हुकूम सोडतोय. एक एक तोफ बंद पडत चालली. दुराणी दाबीत यायला लागले त्याला चारी बाजूने. शेवटी तोफखाना थंडावला. इब्राहिम खानाला पकडून पाडाव करून घेऊन गेले त्याला. यशवंतराव पवार कामी आले. दमाजी गायकवाडांनी काढता पाय घेतला. होळकरही त्यांच्याच मार्गाने चालले. एक एक सरदार कमी व्हायला लागला. एखादे पाणी भरलेले भांडे फुटावे तळाशी अन मग जशी त्याला गळती लागते तशीच गळती लागली मराठ्यांच्या सैन्याला. सदाशिवराव भाऊसाहेबांनी हे सगळे पाहिले. हाणा मारा करता करता त्यांच्याच घशाला कोरड पडली. पळणाऱ्यांना थांबवायचा प्रयत्न करायला लागले ते. त्याच्यासाठी हत्तीवरून खाली उतरून घोड्यावर बसले ते. थांबा थांबा म्हणत आहेत, पण कोण थांबतो? नदीचा फुटलेला बांध एका दगडाने कसा थांबेल? एक सरदार म्हणाले, धनी, सगळा लोक पांगायला लागला. आपणही चलावे. जगलो तर पुन्हा लढू. जखमी झालेले सदाशिवराव भाऊसाहेब उद्गारले, आता जगण्याची गोष्ट कशाला बोलता? विश्वासराव ठार झाले. आता नानासाहेबांस आम्ही तोंड काय दाखवावे? आता लढू तर पुढच्या जन्मीच. घोड्यावरूनही लोक ऐकेनात. शेवटी सदाशिवराव भाऊ पाय उतार झाले. एकेकाला धरून मागे फिरवू लागले. सोनजी भापकर पळत होते. त्यांना भाऊ म्हणाले, सोनजी बाबा, तुमचा फार मोठा भरवसा होता. यावेळी निघायचे नव्हते तुम्ही. सोनजी पळता पळता म्हणाले, लोक पळतात त्यांना माघारी फिरवतो मी. साहेबांस टाकून आम्ही कोठे जावे?
पण परत काही सोनजी दिसले नाहीत. भाऊंजवळ जरीपटका होता. जनकोजी शिंदे आणि तुकोजी शिंदे अजून लढतच होते. लोक पळताना पाहिले त्यांनी. जरीपटका उघडा पडला तसे त्यांनी जरीपटक्याकडे घोडे घातले. जवळ येऊन पाहतात तो सदाशिवराव भाऊ पाय उतार होऊन तलवार चालवीत आहेत. तुकोजी शिंदे त्यांना म्हणाले, धनी आपण निघावे आता. आभाळ फाटले, क्षात्र धर्माची शर्थ केली. भाऊ म्हणाले, कसे बोलता तुकोजी बाबा? इब्राहिम खानचा पाडाव झाला, त्याला इमान दिले त्याचे काय? आता कुठे निघावे? हे शिंद्यांनी ऐकले आणि दोघेही आपापल्या घोड्यांवरून खाली उतरले. त्यांनी ठरवले, जे होईल ते होईल, आपण क्षत्रिय आहोत, लढता लढता मेलो तर स्वर्गात जाऊ. पळून काय जावे? पळून जाणे हे भ्याडांचे काम आहे. जिथे धनी परत फिरायची गोष्ट करीत नाही तिथे आमचा काय पाड? लहानसी जनकोजी रक्ताने नुसते न्हाले होते, पण सारखी तलवार चालवतच होते. त्यांच्याजवळ जरीपटका होता. दख्खनची अब्रू होती. तो जरीपटका शत्रूच्या हाती सापडला तर घोड्याच्या गळ्यात बांधतील, बैलांच्या शिंगांना बांधतील. छे, आपला जरीपटका, मराठ्यांचा जरीपटका, काय होणार असेल तर होवो, आपण जिवंत असेपर्यंत तरी इथून हलायचे नाही. त्यांच्या आजूबाजूला हजार बाराशे लोकच राहिले, जीवाभावाचे, प्राणाला प्राण देणारे. दुराणी अन नजीब खान रोहिला हे सुद्धा दहा बारा हजार फौजेनुशे तुटून पडले त्यांच्यावर. सगळाच गोंधळ माजला. हातघाई सुरू झाली. सदाशिवराव भाऊंच्या बखरीत लिहिलेले आहे, भाऊ आणि जनकोजी यांचे गर्दीत काय झाले काही समजलेच नाही. लढाई संपली. प्रेतांचा खच पडला. त्या प्रेतांच्या ढिगाऱ्यात एक प्रेत होते, जसे काही झोपलेलेच. हातात तलवार धरलेली, प्रसन्न मुद्रा, तरणा बांडगडी, छातीवर वार लागलेले होते, डोक्यावर शिंदेशाही पगडी. कुणाचे होते ते प्रेत? ते प्रेत होते जनकोजी शिंद्यांचे, शूर जनकोजी शिंद्यांचे, आपल्या जरी पटक्याकरिता देह ठेवलेल्या जनकोजी शिंद्यांचे.